देशमुख परिवाराच्यावतीने सराव नंदीध्वज पूजन भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेतील सराव नंदीध्वजाचे पूजन पूर्व मंगळवार पेठ येथील रहिवासी सुनील उर्फ बाबासाहेब देशमुख यांच्या निवासस्थानी मोठ्या भक्तिमय वातावरणात करण्यात आले. सदर प्रसंगी सिद्धेश्वर यात्रेतील प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर विजापुरे, कैलास जेवुरे यांच्यासह देशमुख मित्रपरिवार व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांच्या नंदीध्वजांचे पूजन प्रतिवर्षी देशमुख परिवाराच्या वतीने करीत असतो. ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांचा आशीर्वाद व सुखसमृद्धी सर्वांना लाभो असे साकडे घालत असल्याचे विजयकुमार देशमुख यांनी सांगितले.
पणे डिसेंबर महिन्यामध्ये, जानेवारी महिन्यामध्ये संपन्न होणाऱ्या संक्रांत दिनानिमित्त नंदी काट्यांची या ठिकाणी सराव होत असतो. डिसेंबर महिन्यामध्ये सालाबादाप्रमाणे ही गोष्ट घडत असते आणि याही वर्षी हा सराव या ठिकाणी होतो आहे. त्याची तयारी केली जाते आणि प्रत्येक वर्षी सालाबादाप्रमाणे माझे बंधू सुनील रावसाहेब देशमुख, बाबासाहेब रावसाहेब देशमुख यांच्या गृही सराव <clears throat> काठीची पूजा संपन्न होत आहे आणि या देशमुख परिवारातर्फे या ठिकाणी ती संपन्न होत आहे. आणि या सराव काठीच्या पूजेसाठी आमचे सर्व मित्रपरिवार, सिद्धेश्वराचे भक्त आणि त्याचप्रमाणे इतर मित्रमंडळी, नातेवाईक सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये ही पूजा या ठिकाणी अतिशय मंगलमय, भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न झालेली आहे. आणि ही दरवर्षी माझे बंधू बाबासाहेब देशमुख यांच्या गृही ही पूजा होत असते आणि भक्तजनही मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थित असतात. आणि या ठिकाणी या पूजेनंतर सर्व भक्तजनांना, नातेवाईकांना आणि उपस्थितांना प्रसाद दिला जातो आणि तेही प्रसाद आनंदाने स्वीकारतात. या देशमुख परिवाराच्या वतीने परमेश्वराला, शिवयोगी सिद्धरामेश्वरांना एकच विनंती आहे की या पावन नगरीमध्ये वास्तव्य करून राहणाऱ्या सर्व लोकांना सुखी, समाधानी, आनंदी आणि निरोगी ठेवावं, ही एकच आमच्या देशमुख परिवाराच्या वतीने सिद्धरामेश्वरांना प्रार्थना आहे. सोलापूर ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराजांचे मानकरी या ठिकाणी राजशेखर हिरेहब्बू या ठिकाणी येत आहेत आणि त्यांची उपस्थिती या ठिकाणी आहे आणि त्यांच्या सानिध्यामध्ये हा सोहळा या ठिकाणी पूजेचा संपन्न झालेला आहे.